काही इंटरेस्टिंग काही नाही त्याच्यामध्ये. पण माझं पहिलं पुस्तक म्हणजे When did the Mahabharata war happen, म्हणजे महाभारताचा एक कालनिर्णय. आता ते मराठीतही आहे, आणखी दोन तीन भाषांमध्येही झालेलं आहे. तर म्हणजे इंग्लिशमध्ये मी लिहिलं. तर ते झाल्यानंतर माझाच मित्र मुंबईचा, मला कॉलेजचाच मित्र, तो तिकडे फ्लोरिडाला होता त्यावेळी, तो आणि त्याची बायको दोघेही माझ्या ओळखीचे आहेत, पण ती तिथे एकत्र बसली होती आणि माझं पुस्तक त्यांच्यासमोर होतं. आणि ती स्मिता त्या म्हणजे माझ्या मित्राला म्हणाली, काय रे संदीप, हा आता निलेश केमिकल इंजिनियर, म्हणजे तिची माझी ओळख नंतरची आहे, तिच्या लग्न त्यांच्या लग्नानंतरची. त्यामुळे केमिकल इंजिनियर जी मध्ये काम करतो, हे करतोय, ते करतोय, आणि त्याला असं काय झालं असेल, <laughs> ते प्रॉब्लेम काय झाला असेल, त्याला असं काय झालं असेल, काय वाटलं असेल की त्याला असं वाटलं की आपण महाभारताचा कालनिर्णय काढावा. तर माझ्या मित्रानं एका शब्दात उत्तर दिलं. तो म्हणला, खाज. म्हणजे हे अशा विनोदानं असं घ्यायचं की खरं त्यात हे बऱ्याचदा तसंच उत्तर असतं. आपण जे जे काही करतो ना, म्हणजे एखादा असंच माणूस म्हणतो की क्रिकेटर्स किंवा आपले भीमसेन जोशी घरातून दहाव्या वर्षी पळून जातात, मल्लिकार्जुन मनसुरी पळून जातात, म्हणजे असं काय असतं त्याच्यामध्ये, त्यांना त्यांनाही ते कदाचित त्यावेळी कळत नसतं असं होऊ शकतं. तर त्याचं थोडक्यात उत्तर ते की त्यांना खरं उत्तर नाही, आपण नंतर शोधून काढतो की बाबा आता हा म्हणजे स्टोरी बनवल्यासारखं, म्हणजे काहीतरी आपल्याला अवॉर्ड मिळाल्यानंतर असं असेल ना की म्हणजे पादत्राणं न घालता शाळेत गेला, ती माझी स्टोरी तयार आहे. भारत भारतरत्न मिळायचं बाकी आहे.
नदी पोहून गेली.
हा. सो माझी सुरुवात झाली ही एका महाभारतातल्या एका श्लोकानं झाली, आणि तो म्हणजे त्याच्यामुळे महाभारताचा काळ काढायचा असं काही माझ्या डोक्यात नव्हतं, पण त्या श्लोकाचा त्यावेळच्या ॲस्ट्रॉनॉमीच्या दृष्टीनं, त्यावेळच्या म्हणजे मी त्याचा शोध लावेपर्यंत सगळ्यांचं मत तसंच होतं दोन हजार नऊ पर्यंत, म्हणजे चौऱ्याण्णव मध्ये मी सुरू केलं एकोणीशे चौऱ्याण्णव मध्ये, की हे इम्पॉसिबल आहे. म्हणजे कुणी कुणी म्हटलंय ना, डिटेलमध्ये सांगतो की लोकमान्य टिळक, शंकर बाळकृष्ण दीक्षित, शंकर बाळकृष्ण दीक्षित हे जगातले सगळ्यात बेस्ट ॲस्ट्रॉनॉमर आतापर्यंतचे. त्यांनी जी हाताने केलेली कॅल्क्युलेशन आहे ती मला अजून रिप्रोड्यूस करता येत नाही, आणि फक्त मला नाही, कुणालाच येत नाही.
हं.
आणि पाश्चिमात्य लोकांनी तर हा यांचा मूर्खपणा आहे भारतीयांचा म्हणून सोडून दिलं, पण आता तर ॲस्ट्रॉनॉमी सॉफ्टवेअरमध्ये दाखवता येतं.
हो.
त्यांनी सांगितलं होतं एक रोहिणी शकटभेद शनी करतो, टेक्निकल भाग सोडा. तो म्हणाले हा पाच हजार महाभारताशी सुद्धा काही संबंध नाही, हा पाच हजार तीनशे सहाच्या आधीच शक्य आहे, त्याच्यानंतर शक्य नाही. इतकं त्यांनी प्रिसाइज कॅल्क्युलेशन केलं होतं. टी I F R लोकांनी सुद्धा ते अमान्य केलं, अजून सुद्धा अमान्य करतात, ही मजा येते अशी. म्हणजे मयंक वैयाचा वगैरे टी I F आरचा ग्रुप आहे ना, त्यांनी अजून सुद्धा अमान्य करतात. म्हणजे जसं तुम्हाला मिशेल डॅनियलचं सांगितलं, हा जो तो कॉमन प्रॉब्लेम आहे, म्हणजे तो डिसीज आहे ऍक्च्युअली, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवल्यानंतर. तर मयंक वैयांनी काय केलं चांगलं की त्या रोहिणी शकटभेदामध्ये मंगळ सुद्धा तसं करतो असं वर्णन होतं, तेही कोणी जगात मान्य करत नव्हतं. ते मयंक वैयाच्या टीमने दाखवून दिलं की येस तसं होतं.
त्याच्यानंतर मी, माझी टीम म्हणजे मी आणि आणखी एक मुलगा होता, त्याला मी पुढे काम करायला दिलं, अमेय मोडक म्हणून पुढे असं. तर त्याने आम्ही दाखवून दिलं की मंगळ तर होतच होतं, आणखी सुद्धा आम्ही मयंक पेक्षा आणखी जास्त दाखवले आम्ही, पण शनी पण होतो आणि तो केव्हा होतो हे दाखवलं. सांगायचा मुद्दा असा की शंकर बाळकृष्ण दीक्षितांनी एकशे चाळीस वर्षापूर्वी, म्हणजे एकशे चाळीस वर्षापूर्वी आर्किओ ॲस्ट्रॉनॉमी हा डिसिप्लिनच नव्हता जगामध्ये. जो आर्किओ ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे आर्की आर्किओलॉजीच पण ॲस्ट्रॉनॉमी वापरून केलेला इतिहासाचा किंवा पुराण काळाचा अभ्यास हे शंकर बाळकृष्ण दीक्षित किंवा एक लेले शास्त्री म्हणून होते, आणि आणखीच नाव ऍड करायचं सगळ्यांना माहित असलेलं लोकमान्य टिळक, हे आद्य आर्किओ ॲस्ट्रॉनॉमर आहेत, म्हणजे जगाकरता, भारताकरता नाही.
हं.
तर त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या ह्या तिन्ही लोकांनी सुद्धा म्हटलं की हे शक्य नाही. भारताचार्य सी व्ही वैद्य म्हणले हे शक्य नाही. पांडुरंग भारतरत्न पांडुरंग वामन काणे म्हणाले this is impossible in the very order of nature. ह्या सगळ्यांना ॲस्ट्रॉनॉमी कळत होती. मी जेव्हा ते मला आलो ते ह्या गोष्टी मला माहित नव्हत्या, ही चांगली गोष्ट आहे, नाही तर मी पण थांबलो असतो, म्हणजे सगळे मोठे म्हणतायत, मलाही माहित नव्हतं. मी म्हटलं व्यास असं कशाला लिहितील, म्हणून मी सुरुवात केली. पंधरा वर्ष पुढे गेली आणि मग मी त्या शोधून काढलं. त्याचं थोडक्यात असं झालं, त्याला आपण क्रुशियल एव्हिडन्स म्हणतोय विज्ञानामध्ये, की क्रुशियल एव्हिडन्स काय सांगतो की या बॉर्डर्स काही लिमिट्स देतो, याच्या हे नंतर शक्य नाही, याच्या आधी शक्य नाही. म्हणजे काळ असेल तर आधी नंतर, नाही तर आपण म्हणू की ह्याच्यापेक्षा जास्त वीस किलोपेक्षा जास्त शक्य नाही, पाच किलोपेक्षा कमी शक्य नाही, असं होईल. आणि मग तो कोइन्सिडन्स म्हणजे योगायोग असेल का? तर मग मी मला स्वतःला प्रश्न विचारला. म्हणजे असंही महत्वाचं आहे की तुम्ही स्वतःचे तुम्ही ऍडमायर तर आपण असतोच, आपण आरशात बघतो, फोटो जरी ग्रुप फोटो बघितला तरी पहिल्यांदा आपल्या फोटोकडे बघतो आपण कसा आलाय वगैरे, म्हणजे आपण ऍडमायर असतो, पण आपण आपलं क्रिटिक पण असलं पाहिजे. त्यामुळे असं होत नाही. म्हणजे दोन हजार अकरा मी पुस्तक केल्यानंतर हे मलाच माझं आश्चर्य वाटतं. तुम्ही सांगतो मी मला माझी पत्नी नार्सिस्ट म्हणते त्याकरता की मी कधी कधी माझंच पुस्तक अगदी आवडीनं वाचत असतो. म्हणजे म्हणजे असं म्हणजे मला असं होतं स्वतःच पुस्तक वा काय मस्त आहे असं, म्हणजे तुम्ही त्याच्या हसतात, पण असं होतं. म्हणजे ते तुम्हाला असं तेव्हा नाही वाटलं, पण आता वाटतं की हे आपल्याकडून लिहून घेतलं गेलं, अशा प्रकारचा जो अनुभव असतो तसा असतो. तर त्याच्यामध्ये मला स्वतःला मी म्हटलं की हा कोइन्स योगायोग असेल का? मग मी आणखी पुरावे बघायला गेलो. त्यातला एक दुसरा पुरावा डिटेल सांगत बसत नाही, पण भीष्म निर्वाणाच्या संदर्भातला पुरावा आहे. फक्त त्यातला एक भाग सांगतो कारण आपल्याला सगळ्यात तो रिलेट करता येईल. आता मार्गशीर्ष महिना केव्हा येतो कोणाला माहितीये? डिसेंबर. ओके, आता डिसेंबर मध्ये येतो आणि आपण गीता जयंती साजरी करतो. आता लक्षात ठेवा ही गोष्ट, गीता जयंती साजरी करतो म्हणजेच काय, गीता सांगितली गेली तो दिवस आहे, बरोबर.
म्हणजे महाभारत युद्धाचे.
हं.
गीता केव्हा सांगितली गेली? महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी. त्यानंतर भीष्म दहाव्या दिवशी युद्धामध्ये पडले, महाभारत सांगतो आपल्याला. आणि दहाव्या दिवसानंतर ते उत्तरायण म्हणजे चौदा जानेवारी नाही, एकवीस डिसेंबर आत्ता जो आपला आहे ना त्याचा इक्विव्हॅलंट. चौदा जानेवारीचं काही वेगळं गणित आहे, त्याच्याकरता तुम्हाला माझे व्हिडिओ बघावे लागतील का तसं. ते एकवीस डिसेंबर पर्यंत ते शरशय्येवर होते आणि मग उत्तरायण झालं आणि मग ते बावीस डिसेंबर इक्विव्हॅलंट जे काय असेल त्यावेळी तेव्हा ते गेले.
आता महाभारत सांगतं की दहाव्या दिवसापासून ते उत्तरायणाच्या दिवसापर्यंत भीष्माचार्य कमीत कमी पंच्याण्णव दिवस शरशय्येवर होते. पंच्याण्णव. त्याच्या आधी दहा दिवस घातले तर एकशे पाच दिवस झाले, म्हणजे महिने किती झाले सांगा? साडेतीन महिने झाले.
<unintelligible>
आता आत्ता जर ते भीष्म जर पडले असते ना तर ते डिपेंडिंग ऑन पुढचं वर्ष ते वर बघितलं असते, म्हणले झाले उत्तरायण मी चाललो, त्या दिवशी गेले असते. किंवा अगदी जास्तीत जास्त म्हणतील हा आता दहा दिवस राहिले आणि दहा दिवसांनी गेले असते. कारण आता मार्गशीर्ष येतो ना, मार्गशीर्षात युद्ध सुरू झालं आणि मग दोन चार दिवसांनी आलं उत्तरायण, दहा दिवसांनी येईल, पंधरा दिवसांनी जास्तीत जास्त येईल, तसं झालेलं नाही.
हो, हो, हो.
तर खगोलशास्त्रामध्ये असा आहे, त्याच्यात तर टेक्निकल सांगत नाही, पण फक्त त्याचा आउटकम की आपला जो मराठी मास किंवा जो चांद्र मास म्हणतो ना, चंद्र चैत्र वैशाख ज्येष्ठ, हा ऋतू सापेक्ष दोन हजार वर्षांनी एका महिन्याने तो सरकतो.
हं.
आता तो हेमंत ऋतूच्या शेवटी आहे. तर हेमंत ऋतूचे दोन महिने आपल्याला मागे जायचंय आणि आणखी शरद ऋतूचे दोन महिने मागे जायचंय, कारण आपल्याला एकशे पाच दिवस कमीत कमी पाहिजेत ना भीष्म युद्धाच्या पहिल्या दिवसापासून.
हं. कमीत कमी पाहिजे. करेक्ट.
सगळ्यांना कळतंय, एकशे वीस म्हणजे चार महिने होते. हे जर तुम्ही गणित केलं तर त्यामुळे जो काळ येतो तो अरुंधतीनं दाखवलं सहा म्हणजे दहा हजार बीसी ते पाच हजार बीसी, म्हणजे मागे जायला पाहिजे तुम्हाला सात हजार वर्ष, त्याच्या तेवढ्या काळातच ते झालेलं आहे, त्याच्यानंतर झालेलं नाही. हा भीष्म निर्वाणाचा पुरावा घेतला तो तर आणखी चांगला आहे. तो म्हणतो सात हजार बीसी आणि पाच हजार बीसी याच्यामध्येच, म्हणजे आपण असं ब्रॅकेट टाकत जातो ना तसं. आणि मग शेवटचं जे सगळे जे ग्रहांचे जे स्थिती आहेत पन्नास, त्यांच्या उत्तरात सांगितलं की ते परत रिपीट झालेल्या नाहीत त्या मागच्या सात हजार पाचशे वर्षात.
नाही.
एवढंच कशाला, तुम्ही मागे गेलात ना, म्हणजे पन्नास आपल्या ग्रहांच्या जे पाच ग्रह दिसणारे, चंद्र सूर्य सहा सात आणि राहूचा आपण घेऊया सात आठ नऊ घेऊया आठ, त्यांच्या जे पन्नास असे डिस्क्रिप्शन्स आहेत महाभारतामध्ये, ती जर तुम्ही घेतली तर ती आत्ता मागच्या सात हजार पाचशे वर्षात रिपीट झालीच नाही. पण तुम्ही मागे जरी पंधरा हजार वर्ष गेलात तरी ती रिपीट झाली नाही. भविष्यामध्ये कधी होतील बघावं लागेल. म्हणजे इतकं ते युनिक आहे याच्यामध्ये.
हं.
म्हणजे ते सात तो पाच हजार पाचशे एकसष्ट असतं. तीनशेच्या वर पुरावे आहेत खगोलशास्त्रीय, फक्त खगोलशास्त्रीय पुरावे सगळे महाभारताचे आतले, आणि ते एकत्र आणले तुम्ही, आपण जसं शब्द कोडं सोडवतो, जिग्सॉ पझल सोडवतो, तसं केलं होतं. फास्ट फॉरवर्ड समजा तुम्ही महा रामायणामध्ये गेलात तर रामायण वाल्मिकी, रामायण म्हणजे वाल्मिकी रामायण, इतिहासाकरता फक्त वाल्मिकी रामायण.
हो. वाल्मिकी रामायण.
जर अशा आपल्या नंतरच्या प्रश्नामध्ये अशा कथा आल्या की तुम्ही असं असं रामाचं झालं, तर मी तुम्हाला अर्ध्यात सुद्धा थांबवेन.
तसंच.
मी सांगेन की ही वाल्मिकी रामायणातली कथा नाही, कारण त्याचा आपल्याला इतिहासाला फायदा होत नाही जर ती नसेल तर.
हं. बरोबर.
तर वाल्मिकी रामायणामध्ये सहाशेच्या आसपास खगोलशास्त्रीय पुरावे आहेत. आणि परत ते तुम्ही शब्द कोडं किंवा जिग्सॉ पझल असं जर सोडवलं तर त्याचंही उत्तर एकच येतं. त्याचंही असं आहे, अरुंधती वसिष्ठ किंवा भीष्म निर्वाण ना तसे पुरावे मिळतात. आपण ते थोडेसे प्रश्नोत्तर सुद्धा येतील म्हणून मुद्दाम सांगत बसत नाही. आणि तो बारा हजार दोनशे नऊ बीसी म्हणजे चौदा हजार वर्षापूर्वी असं ते राम रावणाचं युद्ध येतं. आता असं वाटू शकतं की हे किती ॲक्युरेट आहे, म्हणजे त्या दरम्यान आहे का दरम्यान नाही. महाभारताचा किंवा रामायणाचा पुरावा इतका चोख आहे.
हं.